मित्रांनो, आज आपण शिक्षक दिन साजरा करत आहोत. शिक्षक म्हणजे खऱ्या अर्थाने ज्ञानाचे ध्वजवाहक. ज्ञान, धैर्य आणि मार्गदर्शनाचा संगम त्यांच्या व्यक्तिमत्वात दिसतो. त्यांच्या अथक प्रयत्नांना आणि मार्गदर्शनाला आपण आज मनापासून सलाम करूया. आजचा आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ओणम सण. आनंद, ऐक्य आणि समृद्धीचं प्रतीक असलेला हा सण जीवनात नवी ऊर्जा घेऊन येतो. आणि त्यातही खास म्हणजे केवळ दोन दिवसांनी मीन राशीत पूर्ण चंद्रग्रहण होणार आहे. हा दुर्मिळ संयोग नवी सुरुवात, रूपांतर आणि अचानक उन्नतीसाठी शुभ काळ असल्याचं दर्शवतो. आजचा दिवस सर्वार्थ सिद्धियोगचा प्रभावात आहे. यामुळे मिथुन, कर्क, तुळा, कुंभ आणि मीन राशींना देवी लक्ष्मीची विशेष कृपा लाभण्याची शक्यता आहे. त्यांना यश, आर्थिक वाढ आणि सामाजिक मानसन्मान मिळू शकतो. Rashibhavishya. मेष, नवीन अधिकार आनंददायी, परंतु आर्थिक व्यवहारात शांतता महत्वाची. वृषभ, मेहनतीचे फळ निश्चित, आर्थिक सफलता हातात. मिथुन, मान सन्मान वाढतो, तंगी कमी होण्याची शक्यता. कर्क, संपत्ती लाभ, स्थैर्याची खात्री. सिंह, टीमवर्कमुळे यश, संबंध दृढ. कन्या, खर्चाचे नियंत्रण आवश्यक. तूळ, बदलात फायदा, संयमाने निर्णय घ्या. वृश्चिक, कार्यक्षेत्रात मानसन्मान, आत्मविश्वासाने पुढे चला. धनु, व्यवसायात फायदा, आत्मविश्वास वाढतो. मकर, आर्थिक स्थैर्य, शिस्तीने काम करा. कुंभ, नवीन समृद्धीची शक्यता, संबंध आणि संधी लाभदायक. मीन, रुकलेले आर्थिक स्रोत परत चालना देतील, प्रगतीचा मार्ग स्पष्ट. मित्रांनो, आजचा दिवस भावनिक ऊर्जा, आर्थिक वाढ आणि ऐतिहासिक ग्रहयोगांनी भरलेला आहे. ओणमची सणासुदी आणि आगामी रक्तचंद्रग्रहण ही दोन्ही वैशिष्ट्ये जीवनात परिवर्तन आणि सकारात्मक दिशा घेऊन येत आहेत. आजचा संदेश: मेहनत, संयम आणि आत्मविश्वास या तिन्ही गोष्टी तुमच्या जीवनाला नवी उंची देणार आहेत. उद्या पुन्हा याच वेळेला भेटू ताज्या Rashibhavishya आणि प्रेरणेच्या ऊर्जेसह.